हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये आज आपण पाहणार आहोत ड्रेसवरती गळ्याची डिझाईन कशा पद्धतीने बनवायची ते. आता ड्रेसवरती मी गळ्याचं कटिंग केलेलं नाही, आपण डायरेक्ट कॅनव्हासवर कटिंग करून घेऊया आणि मग ड्रेसला शिलाई करून घेऊया. त्यासाठी मी इथे कॅनव्हास घेतलेला आहे, कॅनव्हास फोल्ड करून घेतलेला आहे. बंद बाजूकडून आपण मेजरमेंट टाकणार आहोत. तर हे अशा पद्धतीने बंद बाजू आहे त्या बाजूकडून आपण गळ्याची जी काही रुंदी असेल ती घ्यायची आहे. आता इथे या blouse ची गळ्याची रुंदी घेण्यापूर्वी कॅनव्हास वरच्या बाजूने गळ्याच्या बाजूने एकसारखा असणंही गरजेचं आहे. तर इथं सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी घेतलेली आहे आणि गळा खुली तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी तुम्ही घेऊ शकता. आता इथे पण तुम्ही जेवढा गळा ठेवलेला आहे अडीच इंच तीन इंच त्या पद्धतीने तुम्ही गळ्याची रुंदी घेऊ शकता. आता छोटी साईज असल्यामुळे मी इथे सव्वा दोन इंच रुंद असा गळा मार्किंग केलेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूने पण मी सव्वा दोन इंचावर मार्किंग केल-, केला आहे आणि मग हा बॉक्स आखून घेतलेला आहे. तर आता इथे आपण देणार आहोत सिंपल असा पान गळ्याचा शेप. तर पान गळ्याचा शेप देण्यासाठी गळ्याची जी खालची बाजू आहे त्यापासून वरती मी दोन इंचावर मार्किंग केलेलं आहे. वरती अर्धा इंच शिलाईमध्ये जातं. आता या मार्किंगच्या बाहेर पुन्हा एक अर्धा इंचावरती मार्किंग करायचं, म्हणजे गळ्याच्या आतल्या बाजूने. तर हे अशा पद्धतीने आकार देऊन घेत आहे मी. अगदी सोपी पद्धत आहे ही पान गळ्याचा शेप देण्याची आणि ही डिझाईन ड्रेसवरती खरंच खूप छान वाटते आणि फिटिंगला पण सुंदर बसते. तर आता बाहेरच्या साईडने तुम्ही पाऊण इंच किंवा अर्धा इंच असं मार्किंग करून घेऊ शकता. आता मी बाहेरच्या बाजूने पाऊण इंचावरती मार्किंग केलेलं आहे. हे अशा पद्धतीने एकसारखं मार्जिन असेल तर फिनिशिंग पण छान दिसते आणि ड्रेस व्यवस्थित बसतो. तुम्ही अर्धा इंचापर्यंत पण घेऊ शकता. आता हे मार्किंग करून झाल्यानंतर आपण बाहेरचा जो भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. आता आतला जो पार्ट आहे तो कट करायचा नाही, फक्त सेंटरला थोडासा कट द्यायचा आहे. सेंटर कट म्हणजे आपल्याला स्टिचिंग करताना लक्षात येईल. हे पहा, सेंटर कट देऊन झाल्यानंतर आता आपण हे जे कॅनव्हास आहे यापेक्षा अर्धा इंच रुंद असलेलं कापड घेणार आहोत. तत्पूर्वी आपण पुन्हा यावरती डार्क मार्किंग करून घेऊया, म्हणजे दुसऱ्या बाजूनही आपल्याला शिलाई मारताना प्रॉब्लेम येणार नाही. आता डार्क मार्किंग केल्यानंतर थोडंसं जे, अ, थोडंसं दिसतं बाजूने दुसरा, तर तिथे आपण चॉकने मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला परफेक्ट शिलाई कोणत्या भागावर मारायची हे लक्षात येतं. तर आता हे कॅनव्हासच्या अर्धा इंच जास्त तुम्ही कापड ठेवायचं आहे, पण त्यापूर्वी मी असं कापड घेतलेलं आहे. तुम्ही इथे शिलाई मारून जोडून घेऊ शकता किंवा तुम्ही इस्त्रीने जर, अ, चिपकणारा कॅनव्हास असेल तर तसंही तुम्ही करू शकता. आता हा कॅनव्हास इस्त्रीने चिटकतो, पण मी इथे सरळ, अ, कापडाने शिलाई मारून घेतलेली आहे. अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन सोडलेलं आहे आणि साईडला छोटे छोटे कट देऊन मग हे कॅनव्हास अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायचं आहे. म्हणजेच कॅनव्हासला बाहेरच्या बाजूने फोल्ड करून घ्यायचं आहे कापडाने व्यवस्थित अगदी फिनिशिंगसाठी.
अगदी फिनिशिंगसह हे दुमडून घ्यायचं आहे, थोडा वेळ लागला तरी चालेल. तर आता इथे पूर्ण दुमडून झाल्यानंतर इथे घेणार आहोत आपण ड्रेस, ज्यावरती आपण कटिंग केलेली नाही, फक्त गळ्याचं मार्किंग आहे त्यावरती आपण कटिंग केलेलं आहे. म्हणजे जो सव्वा दोन इंच रुंदीचा गळा घेतलेला आहे तिथे आपण छोटासा कट द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला हा कॅनव्हास जोडताना अगदी सोपं पडेल. तर आता इथे आणि सेंटरला मी कट देऊन घेत आहे, म्हणजे सें कॅनव्हासचा पण सेंटर कट ड्रेसच्या सेंटर कटवरती व्यवस्थित ॲडजस्ट करून घेता येईल. आता ड्रेस ओपन करून घ्यायचा आहे. ड्रेसची जी सोयीची बाजू आहे म्हणजे सरळ बाजू, त्या बाजूकडून कॅनव्हास अशा पद्धतीने ठेवायचा आहे की कॅनव्हासचा भाग वरती राहील आणि आपण कॅनव्हासला लावलेलं अस्तर खाली. तर आपण सेंटरला अगोदर व्यवस्थित बघून घेऊया, सेंटर पॉईंट काढून घ्या आणि कॅनव्हास हलत असेल तर तुम्ही पिन लावून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने तुम्ही सेंटरला शिलाई मारून घेऊ शकता. आता सेंटरला मी इथं पाच नंबरची शिलाई मारलेली आहे, ती कटिंगमध्ये निघून जाईल. आता साईडला पण आपण जसं मार्किंग केलेलं आहे गळ्याचं, तुम्ही इथे पानगळा दिलेला असेल, गोल गळा दिलेला असेल, पंचकोनी दिलेला असेल, जसंही मार्किंग असेल त्या मार्किंगवरती तुम्ही इथे शिलाई मारून घ्यायची आहे. हे पाहता एका बाजूने शिलाई मारून झालेली आहे, दुसऱ्या बाजूनेही मी इथे शिलाई मारून घेते. शिलाई मारताना काळजी घ्यायची आहे की जसं मार्किंग केलेलं आहे अगदी त्याच मार्किंगवरती परफेक्ट शिलाई घ्यायची आहे. जर मागे पुढे शिलाई झाली तर जिथे जो आकार आहे तो पूर्ण बिघडला जातो, त्यामुळे आकार बिघडू नये म्हणून अगदी ते मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरती अगदी सावकाश शिलाई मारून घ्या. तुम्ही नवीन असाल तर थोडासा वेळ लागू शकतो. तर इथे मी शिलाई मारल्यानंतर कॅनव्हास कट करायचा आहे, पण कट करताना क्वार्टर इंचाचं मार्जिन बाकी ठेवून मग साईडला कट करायचं, म्हणजे शिलाईच्या अलीकडे क्वार्टर इंच मार्जिन शिल्लक ठेवायचं. आता या मार्जिनवरती आपण सेंटरला अगदी छोटासा कट देऊन घ्यायचा आहे आणि साईडला पण छोटे छोटे कट द्यायचे आहे, म्हणजे हा कॅनव्हास खूप सोप्या पद्धतीने आतमध्ये फोल्ड होईल आणि इथे गळ्याचा जो आकार आहे तोही अगदी परफेक्ट दिसेल. कापड किंवा कॅनव्हास कुठेही ओढल्यासारखा वाटणार नाही. आता हा कॅनव्हास आतमध्ये फोल्ड करून तुम्ही प्रेस करून हातशिलाई करू शकता किंवा जसं मी इथे दाखवलं आहे अगदी कडेवरती दाबटीप घेऊन शिलाई मारायची आहे आणि नंतर तुम्ही हातशिलाई करू शकता. परंतु आता इथे गळ्याला टीप मारताना कॅनव्हास आणि कापड व्यवस्थित बघायचं आहे आणि मग टीप मारायची आहे. तर हे अशा पद्धतीने सेंटर पार्ट आणि व्यवस्थित जो आपण टोक दिलेला आहे पानगळ्याचा तोही अगदी व्यवस्थित बघून मग अगदी छानपैकी दाबटीप मारून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने पूर्ण ड्रेसची, पानगळ्याची किंवा कुठल्याही पद्धतीची डिझाईन असू दे, अशाच पद्धतीने कटिंग करायचं आणि स्टिचिंग करायचं, अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या नवीन मैत्रिणींना शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर पहा, आता मी इथे हातशिलाई न करता पुन्हा एकदा कडेवरती क्वार्टर इंच मार्जिन सोडून दाबटीप देऊन घेतलेली आहे. अशा पद्धतीने सुंदर असं आपलं नेकचं डिझाईन तयार झालेलं आहे. तर चला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांच्या श्री स्वामी समर्थ.